आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस संत गाडगे बाबा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पावन स्मृतीस कोटी कोटी प्रणाम. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती या वचनाप्रमाणे संतांचे जीवन असते. राष्ट्रसंत, वैराग्यमूर्ती, लोकउद्धारक गाडगे बाबा यांची आज जयंती. सामान्यातील सामान्य दिसणारे, लौकिकात राहूनही अलौकिक असणारे, लोक उद्धारासाठी झपाटलेले, लोकांच्या स्तुतीपासून स्वतःला अलिप्त ठेवणारे संत गाडगे बाबा हे एक महापुरुष होत. अस्वच्छता, अज्ञान, अंधश्रद्धा, देवभोळेपणा, अस्पृश्यता यावर आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन केले. बाबांनी देऊळ बांधले नाही, स्वतःसाठी मठ उभा केला नाही. जेथे जेथे समाज आहे तेथे तेथे धर्मशाळा उभ्या केल्या, पानपोया उभ्या केल्या. गाडगे बाबा एक समरसतेचा दीपस्तंभ होते. एखादा मातृहृदयी कार्यकर्ता कसा असावा हे गाडगे बाबा म्हणजे मूर्तिमंत उदाहरण होय. गाडगे बाबांचा शिक्षणावर भर होता. त्यांनी सार्वजनिक कामाचे डोंगर उभे केले. संत तुकारामच्या तुकारामांच्या उक्तीप्रमाणे बुडते हे जन देखवेना डोळा, बुडते हे जन देखवेना डोळा, येती कळवेळा म्हणून या. हे जग देवाच्या नावाने नवस आयास करताना पाहून त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती निर्माण केली. धर्माच्या नावावर चालणाऱ्या अनिष्ट रूढी परंपरा यावर कठोर टीका केली. मूर्तीपूजेला त्यांनी घाव घातला. संत कबीराप्रमाणे जत्रा में फतरा बिठाया तीर्थ बनाया पानी, जत्रा में फतरा बिठाया तीर्थ बनाया पानी, दुनिया बही दिवानी पैसों की धुलधानी, असा उपदेश ते आपल्या कीर्तनातून करत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यावर त्यांची प्रचंड निष्ठा होती. पंढरपूर येथे बांधलेली चोखामेळा ही धर्मशाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वाधीन केली होती. एकदा रत्नागिरी येथे कीर्तन चालू होते. त्यावेळी त्यांना तारेने संदेश आला होता. तो संदेश म्हणजे त्यांच्या मुलाच्या निधनाचा होता. बाबांनी पाहिले, बाबा कीर्तनात दंग होते. बाबांचे डोळे पाणावले आणि बाबा म्हणतात, गेले कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी, म्हणून असं संत होणे नाही. गाडगे बाबांचा आदर्शाचा आदर केला पाहिजे. त्यांचा नुसताच फोटो लावण्यापेक्षा त्यांचा दृष्टिकोन समोर ठेवल्यास नक्कीच त्यांच्या कार्यात सफलता मिळेल. असा अशा ह्या कर्मयोगी संतास पुनश्च कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.